नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. मागं tiki बडवली, त्याला बडवून मस्तपैकी जे आपण लोणच्यामध्ये टाकतो ना, तेच हे tiki. आता जमा करून उपनाय लागेल त्याला. बारीक झाले ते.
चियासारखी.
चियासारखीच आहे. हवा आहे का? चालन थोडं थोडं. रायटनचा माल आहे थोडा. गाडी टाकते मी आणि वैभ्या. ॲटोमध्ये मागं टरबूज टाकलेत. इकडे वनरा माल आहे. तिकडे रोड सुरू आहे, तर रोडवर टँकरचं काम.
हो, टँकरचं काम चालू आहे.
टँकर नेत आहे. काय 300 रुपयाला दिलं काय?
कसं?
एक टँकर कितला भरतंय काका?
हो, 200-300 रुपये आहे.
300 रुपयाला एक भरायचं आणि तुला 500 रुपये रोज.
हो, हो.
मेहनत यायला. यानं मिरची लावली होती, पण याची मिरची पाण्याअभावी गेली. आपण टरबूज आहे मांग जे आहे ना, आपली मिरची पण आहे टरबूजामध्ये. झूम करून दाखवतो. ते मिरची आहे आपली. टरबूज घरी घेऊन चाललो. लागूनच आम्हाला जंगल आहे. चौकी बनत आहे फॉरेस्टची नवीन आणि रस्ता पण सुरू आहे. खराब होता, आता बऱ्यापैकी तरी याचं काम झालंय. माहित नाही आता पुढं कसं होतं. ते रस्त्याचे काम. उतरवले टरबूज. सुपर फूडची आहे. एवढ्या रानात जवळपास किती असेल रे रान हे? हा, 1 एकरमध्ये जवळपास एवढे चोंबडे निघले. 2, 4, 5, 50 किलो असेल एक. अच्छा, इन ॲव्हरेज 2 क्विंटल झालाय. आता भाव काय भेटते ते उत्सुकता. सुपर फूडची आहे. हे त्याचा भुसा. याच्यामध्ये काही आहे काय? कुटारण्याला? मग कुटाराचं काही न्यूट्रिशन असेल रे याचा अर्थ. कारण कसे खाल्लेत पाय गंडर. असं आहे शेतकऱ्याचं आयुष्य. परत दाखवतो दुसरं. दुसरं. इथं झाडं आहे, इथं बसतात आणि तेच इकडे खातात येऊन. रात्री डुकरांचा त्रास. खतरनाक स्ट्रगल आहे शेतीमध्ये. हळद वगैरे काढायची आहे, याच्यात मिरच्या आहे, मिरच्या पण तोडायच्या आहे. पाहू कसं कसं होते. जेवण वगैरे झालं बढियापैकी. इथे जाळ पण पेटवलाय इकडे बाजूलाच मस्तपैकी. इथे जेवण झालंय. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.